S V K M संचलित तपनभाई मुकेश पटेल मेमोरियल हॉस्पिटल मेडिकल व रिसर्च सेंटर यांच्या वतीने joint president S V K M Mumbai माननीय भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोग तपासणी, चिकित्सा व निदान शिबिर कुमारी द्वैता भूपेशभाई पटेल व मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने आयोजित केले होते. या कार्यक्रमप्रसंगी माजी शालेय शिक्षण मंत्री तथा शिरपूर तालुक्याचे जनक माननीय अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, युवकांचे लाडके नेते भूपेशभाई पटेल, भाजपा शिरपूर शहराध्यक्ष चिंतनभाई पटेल, मुंबई येथील डॉक्टर प्रशांत साजेड, श्वसन उपचार तज्ज्ञ डॉक्टर गिरीश परमार, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर सुरेश शेट्टी, हार्ट रोग तज्ज्ञ डॉक्टर शपाली वारिक, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अनुप चौधरी, किडनी व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अब्दुल अन्सारी, फिजिशियन तज्ज्ञ डॉक्टर कुणाल शहा, जनरल फिजिशियन तज्ज्ञ डॉक्टर संजय गांधी, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर एस छाबरा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वडगावकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर ऋत्विक ठकराल, क्षकिरण तज्ज्ञ यांची उपस्थिती लाभली असून शिरपूर शहरातील व तालुक्यातील नागरिकांनी आरोग्य तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून तालुक्यातील उपचारासाठी आलेल्या जनतेस पटेल परिवारावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. योग्य प्रकारे शिबिराच्या ठिकाणी आरोग्य तपासणीसाठी आलेल्या नागरिकांना मार्गदर्शन करून तपासणी करून घेतली. त्याचप्रमाणे स्वतः भूपेशभाई पटेल व संपूर्ण पटेल कुटुंब यांनी जातीने लक्ष देऊन उपस्थित मुंबई येथील डॉक्टर्सकडून योग्य तपासणी करून घेतली असून तपासणी केलेल्या रुग्णांना मोफत औषध वाटपसुद्धा करण्यात आले. उपस्थित आरोग्य तपासणी करण्यासाठी आलेल्या जनसमुदायाच्या भावना व प्रतिक्रिया satpuda parisar न्यूज चॅनलचे संचालक अनिल वाघ यांनी जाणून घेतल्या.
दोघं का? दोघं घेऊन जातो. अं, माझं नाव अं, आणलेलं होतं पेशंट तपासण्यासाठी आणि इथे जे बी आता आम्ही काही बघितलं आहे ते म्हणजे त्याची कल्पनाही आम्ही केलेली नव्हती. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळी ट्रीटमेंट झालेली आहे. सगळे पेशंट्सला चहा, नाश्ता, त्यांच्यासोबत आलेल्या लोकांना सर्वांना काही त्यांची सोय वगैरे सगळी चांगली चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि डॉक्टरांची सुविधाही अतिशय चांगली केलेली आहे. प्रत्येक पेशंट सोबत प्रत्येक त्यांनी एक अ, त्यांच्या अ, सोबत त्यांनी मार्ग मार्गदर्शनसाठी त्यांनी तिथं सर्व लोक म्हणजे त्यांनी ठेवलेले आहेत लोक आणि चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट झालेली आहे. हॉस्पिटलही चांगलं आहे आणि त्यांनी जी काही सुविधा दिली आहे नागरिकांना, भूपेशभाई पटेल आणि अमरीशभाई पटेल आणि काशीराम दादा यांना आम्ही मनापूर्वक धन्यवाद देतो आहे की अशी सोय आम्हाला दुसऱ्या ठिकाणी कुठेच मिळाली नसती, तशी सोय आता आम्हाला शिरपूर तालुक्यात इथं मिळत आहे. आम्ही त्यांचे अ- अतिशय आभारी आहोत आणि सर्व लोकांसाठी चांगलं, एकदम व्यवस्थित चांगली सोय झालेली आहे. धन्यवाद.